राम राम शेतकरी बंधूंनो, मी Karhale DRO आहे. आपलं Karhale 999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आतापर्यंत मी वेळोवेळी योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे व आपल्याला यापूर्वीही संदेश दिला होता की आपल्याकडे 28 सप्टेंबर पासून पावसाला विश्रांती मिळणार आहे. त्या अनुषंगाने आपण आज पाहत असताना आज 29 सप्टेंबर रोज रविवार आणि सर्वदूर प्रखर सूर्यप्रकाश व निरभ्र आकाश आहे. सोयाबीन काढण्यासाठी फार उत्तम वेळ चालू झालेला आहे, कारण बऱ्याचशा प्रसार माध्यमातून आपल्यापर्यंत असे संदेश आले होते की या वेळेस या आठवड्यामध्ये म्हणजे 25 तारखेपासून तर 2 ऑक्टोबर पर्यंत फार भयंकर पाऊस पडणार आहे, नुकसानकारक होणार आहे, पुलावून जाणार आहे किंवा नद्या नाल्या वाहणार आहे. परंतु तसं काही झालेलं नाही. माझ्या शेतकरी राजाचं कोणतंही कसल्याही प्रकारचं या मागील आठवड्यामध्ये ज्या काही पाऊस पडला त्या पावसाने नुकसान काही झालेलं नाही, परंतु हा पाऊस उलटा वरदान स्वरूप त्या पिकांना राहिलेला आहे, कारण फार गरज होती या पावसाची सुद्धा. त्या अनुषंगानं जो काही पडला, ज्या ठिकाणी पडला त्या ठिकाणी त्या शेतीसाठी फायदा झालेला आहे. परंतु आता मात्र सोयाबीन पीक काढणीस आलेलं आहे, त्यामुळे शेतकरी सर्वात जास्त पाऊस पडतो की काय, अजून किती दिवस आहे ही त्यांना चिंता आणि वारंवार मला चौकशी होत असल्या कारणाने हा संदेश तुमच्यापर्यंत देत आहे. आज 29 तारीख आहे, संध्याकाळी थोडंसं ढगाळ वातावरण होईल, परंतु कुठेही पाऊस पडणार नाही. परंतु 2 ऑक्टोबर आणि 1 ऑक्टोबर, 1 ऑक्टोबरला थोडंसं ढगाळ वातावरण संध्याकाळच्या टायमाला आपल्या राज्यामध्ये निर्माण होणार आहे आणि 2 ऑक्टोबरला 3 ते 4 वाजेच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. ही सुरुवात आपल्याकडे बीड जिल्ह्यातून होणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता आहे. 3 तारखेला घटस्थापना आहे. 3 तारखेच्या नंतर नवरात्रामध्ये अजून सर्वात जास्त पाऊस आहे असा संदेश तुमच्याकडे आणि आज मेसेज फिरत आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, तुम्हाला मी अस्वस्थ करू शकतो, कारण आपल्याकडे 1 आणि 2 ऑक्टोबरला ढगाळ वातावरण राहून यामध्ये बीड जिल्हा जसं की सांगितल्याप्रमाणे सर्वदूर पाऊस चांगला पडू शकतो. त्याच्यामध्ये अहिल्यानगर आहे, करमाळा आहे, धाराशिव आहे, त्याच्या पलीकडं जो सोलापूर जिल्हा आहे या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होणार आहे. तुळजापूर, कराड, सातारा, पुणे, सांगलीचा जो काही भाग आहे या पट्ट्यामध्ये 2 तारखेला 5 वाजेच्या नंतर सर्वसाधारण हलकासा पाऊस होईल. या पावसाने सुद्धा काही अशी नुकसान होईल असं वाटत नाहीये. परंतु शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन कापून ठेवलेलं आहे त्याला व्यवस्थित झाकून वगैरे ठेवणं फार गरजेचं आहे. 2 तारखेला मात्र हिंगोली जिल्हा आहे, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर या भागामध्ये सुद्धा हलकासा तुरळक प्रमाणामध्ये पाऊस होऊ शकतो.
तेव्हा शेतकरी बंधूंनो, 1 ऑक्टोबर आणि 2 ऑक्टोबर या 2 तारखा लक्षात राहू द्या व आपलं पीक सोयाबीनचं जे काही काढलेलं असेल, कापलेलं असेल किंवा काढायचं असेल याचं नुकसान होणार नाही याची दक्षता बाळगा. 3 तारखेपासून आपल्याकडे परत एकदा निरभ्र आकाश राहणार आहे व 3 तारखेपासून परत आपल्या सोयाबीन पिकाला आपण काढणीस जे काही योग्य वातावरण लागणार आहे ते वातावरण आपल्याला मिळणार आहे. तसंच नवरात्रामध्ये 10 आणि 11 तारखेला परत एकदा आपल्या राज्यामध्ये ढगाळ वातावरण किंवा पावसाला पोषक असं वातावरण निर्माण होईल. असंच जो काही हवामानामध्ये किंवा पावसामध्ये जो काही बदल होईल आणि कुठे पडणार आहे याबद्दलची तुम्हाला योग्य ती माहिती पोहोचवण्याचा पुढील संदेशमध्ये मी प्रयत्न करेल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा व चॅनलला subscribe अवश्य करा.